नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा असं संत तुकोबाराय म्हणाले. जगद्गुरू तुकोबाराय यांनी त्या काळच्या प्रस्थापित समाजाला आणि प्रस्थापित मंडळींना, विशेष करून कर्मठांना ठणकावून सांगितलं की वेद जाणण्याचा, वेदांवर अभ्यास करण्याचा अधिकार हा विशिष्ट वर्गाला नाही, तर तो ह्या पृथ्वीतलावरील फक्त मानवतेलाच नव्हे तर संपूर्ण चराचर सृष्टीतील प्रत्येकाला तो अधिकार आहे, असं तुकोबारायांनी त्या काळात प्रस्थापित कर्मठांना, प्रस्थापित मंडळीला ठणकावून सांगितलं. आणि जगद्गुरू तुकोबाराय असतील, संत ज्ञानेश्वर आहेत, संत एकनाथ आहेत, समर्थ रामदास असतील, संत श्रेष्ठ नामदेव महाराज, चोखामेळा महाराज, ह्या मंडळींनी केवळ वेदांचा अभ्यास केला नाही, वेद जाणले नाही, तर खऱ्या अर्थाने वेद ते जगले. आणि वेद जगून त्यांनी आदर्श जीवनाचा, आदर्श जगण्याचा आदर्श हा जगापुढे, संपूर्ण मानवजातीपुढे प्रस्थापित केला. मंडळी, वेद हा जो शब्द आहे हा मुळामध्ये तो वेद हा वीज शब्दापासून, संस्कृतमध्ये जो वीज शब्द आहे त्यापासून आलेला आहे. वीद हे क्रियापद आहे. वेद म्हणजे जाणणे आणि वीद हा जो शब्द आहे त्याचा अर्थ होतो विद्या, ज्ञान. म्हणजेच ज्ञानोपासना, विद्येची उपासना, ज्ञान हा त्याचा अर्थ निघतो. ऋचा, त्यामध्ये ऋचा आहेत आणि ऋग्वेद, त्यातला पहिला हा ऋग्वेद आहे, ऋग्वेद आहे, त्यानंतर यजुर्वेद आहे, सामवेद आहे, अथर्ववेद आहे. तर ऋग्वेद, वेद म्हणजे आलं विद्या जाणणे, जाणून घेणे. ऋग म्हणजे प्रार्थनापर स्तोत्र, प्रार्थनापर श्लोक, स्तुती, स्तुतीपर प्रार्थना असा त्याचा अर्थ त्यातून ध्वनित होतो. आता वेदाची परंपरा हे असं म्हटलं गेलेलं आहे आपल्याकडे, वेद अपौरुषेय आहे. म्हणजे वेदांची कुणी निर्माते कोण आहेत हे नक्की माहीत नाही, अपौरुषेय आहे. आता असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाच्या मुखातून पृथ्वी निर्माणाच्या आधीच वेद निर्माण झाले म्हटले गेले. परंतु अगदी आधुनिक विज्ञान काय म्हणतं, शास्त्र आमचं काय म्हणतं, संशोधन संशोधक काय म्हणतात, संशोधन काय म्हणतं, तर साधारणपणे साडेपाच सहा हजार वर्षापूर्वी हे वेदनिर्मिती झाली. पण ती कुणी एका लिहिलेली नाही आहे, ती अनंतकाळ लिहिली गेलेली आहे. त्यामध्ये जे श्लोक आहेत ते प्रार्थना म्हणू, श्लोक म्हणू, आणि ते श्लोक जे आहे ते अनंतकाळ लिहिले गेलेले आहे. त्याचं जे संकलन आहे ते महर्षी व्यासांनी सगळ्या वेदात एकत्र केलं आणि त्यानंतर शाकल ऋषी जे होते, शाकल मुनी, त्यांनी याचं मुख्यत्वे करून संकलन केलेलं आहे. मग वेदांमध्ये काय आहे? तर वेदांमध्ये जगामध्ये जे काही नाही आहे ते सगळं आहे. जगामध्ये जे आहे ते सगळं आहेच, परंतु नाही आहे ते पण आहे. याचा अर्थ जगातलं सगळं ज्ञान हे या वेदांमध्ये सामावलेलं आहे. ऋग्वेद आहे, यजुर्वेद आहे, सामवेद आहे, अथर्ववेद आहे. आणि मुख्य आम्हाला वेद काय शिकवतो? वेदामध्ये जगातलं सगळं ज्ञान आहे. वेदामध्ये भारताची उदात्त परंपरा, उदात्त संस्कृती आणि आमच्या आमची परंपरा, इथे असलेलं ज्ञान हे सर्व त्यामध्ये सांगितलेलं आहे. आमची जी परंपरा आहे, आमच्याकडे असलेलं ज्ञान आहे, म्हणजेच वेद म्हणजे भारतीय संस्कृतीचा मूलाधार आहे. आमच्या एक प्रकारे आमच्या संस्कृतीची महती, ख्याती आणि श्रेष्ठत्व हे त्यामध्ये वर्णिलेलं आहे. मुख्य म्हणजे वेद हे आम्हाला काहीही भेदाभेद कोणतेही शिकवत नाही. वेदाने आम्हाला समत्वेची, समतेची शिकवण दिलेली, समानतेची शिकवण दिलेली आहे. म्हणून तर या आमच्या संत मंडळींनी वेद हे आत्मसात केले आणि जगाला ती शिकवणही दिली. त्यामुळे वेद आम्हाला उच्चनीचे भाव शिकवतो का? वेद आम्हाला भेदाभेद, जातीभेद शिकवतो का? तर बिलकुल नाही. वेद, कारण याचं कारणही असं आहे की वेद हे जे अनंतकाळ लिहिले गेलेले आहेत ते अनेक अनेक व्यक्तींनी लिहिले गेलेले आहेत. ते ऋषी म्हणजे नुसते अनेक ऋषी लिहिले आहेत म्हणजे याचा अर्थ काय, तर दाढी मिशी असणारे, जंगलात वनात राहणारे अशाच ऋषींनी ते लिहिले नाही आहेत. तसे ऋषी त्यात होतेच, एकांतात राहून लिखाण करणारे. परंतु हे मुख्य आमच्याकडे आलेले हे मौखिक मौखिक परंपरा. त्या त्या काळात लेखक लेखन परंपरा नव्हती, लेखनशास्त्र नव्हतं, एक लिपी नव्हती, म्हणून मौखिक परंपरेतून आमच्याकडे लेख आलेले आहेत. परंतु हे वेगवेगळ्या जातीच्या वर्गातल्या लोकांनी लिहिलेले आहेत. त्यामुळे चिंतक होते, तत्वज्ञ होते, पंडित होते आणि समाज सोडून अरण्यात राहून तपस्या करणारे ऋषीही होते. अशा वेगवेगळ्या व्यक्तींनी वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या कालखंडात आणि वेगवेगळ्या विषयावरचे ते श्लोक आहेत, त्या ऋचा आहेत. त्यामुळे वेदांमध्ये वेदांचे संकलन केलेलं आहे. वेगवेगळ्या वेळी लिहिलेल्या श्लोकांचं, प्रार्थनांचं हे संकलन आहे. त्यामध्ये खगोलशास्त्र आहे, भूगोलशास्त्र आहे, इतिहास आहे, राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, आयुर्वेद आहे, त्यामध्ये संगीत आहे.
काही कोणती गोष्ट जगातली नाही असं नाही. म्हणून म्हटलेलं आहे जगातलं उत्तमोत्तम ज्ञान आणि जगातलं सर्व ज्ञान असं या वेदामध्ये आहे. त्यामुळे वेद हे दुसरी गोष्ट अशी आहे की एक अशी चुकीची समज आहे समाजामध्ये की वेद हा फक्त एका विशिष्ट वर्गाने म्हणजे ब्राह्मण जातीनेच म्हणायचा आहे. म्हणूनच मगाशी तुकाराम महाराजांचं उदाहरण दिलं की तुकाराम महाराजांनी सांगितलं की आम्ही आम्हासीचं तो म्हणजे वेदांचा अर्थ जाणण्याचा अधिकार हा आम आम्हालाच माहिती आहे, वेदांचा अर्थ खरा आम्हालाच माहिती आहे. त्यामुळे फक्त असं काही म्हटलं जातं की वेद म्हणणारा ब्राह्मण असावा आणि वेद ज्याच्या घरी म्हणायचा आहे, वेद पठण करायचं आहे, तोही ब्राह्मण असावा. <clears throat> तर असं कसं असू शकेल? आमच्या संस्कृतीची शिकवण ही कशी अशी असू शकेल? आम्हाला आमचा समाज एकसंध ठेवायचा ठेवावा असं वाटत असेल, ठेवायचा असेल आणि आमच्या संस्कृतीची पताका जी जगभर विवेकानंदांनी नेली, हिंदू धर्माची हिंदू संस्कृतीची पताका तशीच कायम फडकावत ठेव फडकवत ठेवायची असेल तर आम्हाला असा क्षुल्लक विचार, संकुचित विचार, क्षुद्र विचार करून चालेल का? आजपर्यंत या भेदाभेदाने आमच्या धर्माचं केवढं नुकसान झालेलं आहे. आम्हाला आमच्या धर्मातले अनेक अनेक बांधव दुर्दैवाने त्यांच्यावर एवढ्या वर्ष अनंतकाळ अत्याचार झाल्याने सोडून गेले, धर्माला सोडून गेले. हिंदू धर्मात एवढा जातीभेद कोणत्याही, म्हणजे दुर्दैवाने सगळं म्हणावं असं वाटतंय की आपल्या एवढा जातीभेद कोणत्या अन्य धर्मात नाही. उलट पक्षी आपल्या धर्मातूनच जातीभेद दुसऱ्या धर्मात गेला. आमच्यातले काही वर्ग जाती हे इतर धर्म जातीतली माणसं ही जेव्हा दुसऱ्या धर्मात गेली, मुसलमान मुसलमान धर्मात गेली, ख्रिश्चन धर्मात गेली, तेव्हा तिथे त्या जाती निर्माण झाल्या. हिंदूंमधले जाती ज्या असतील त्या त्या जातीतला माणूस त्या जा त्या समाजात जेव्हा गेला, मुस्लिम समाजात गेला, तेव्हा मुस्लिम समाजात त्या जाती निर्माण झाल्या. कारण जात जात नाही, जात ही मेल्याशिवाय जात नाही आणि मेल्यानंतर पण त्याचे जे पुढचे असतात वंश त्यांना ती जात चिकटली जाते. मग ही जात आमच्याकडे कधी निर्माण झाली? <clears throat> त्याचाही इतिहास फार जुन्या अशातला भाग नाही, तरीही तो इतिहास तीन ते चार हजार वर्षापूर्वींचा आहे. मग ह्या इतिहासाला आम्ही एवढे चिकटून का बसत आहोत? आमचा धर्म काळानुरूप बदलावा असा आम्हाला का वाटत नाही? आमच्या संस्कृतीची अशी शिकवण आहे का? तर नाही आहे. आमच्या संस्कृतीची अशी शिकवण बिलकुल नाही आहे. ऋग्वेदामध्ये एकूण दहा हजार पाचशे एकोणनव्वद ऋचा आहेत, त्याच्यामध्ये दहा मंडळे आहेत. ह्याच्यामध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही आहे की ह्याचं पठण फक्त आणि फक्त ब्राह्मण स जातीच्याच घरी जो मनुष्य असेल त्याच्या घरीच झालं पाहिजे, <clears throat> असं कुठेही म्हटलेलं नाही.
मंडळी, हे लिहिणारे जे होते वेगवेगळ्या काळात ते कुठल्या जातीचे होते? महर्षी व्यास मुनी कुठल्या जातीचे होते? महर्षी व्यासांची आई आपण म्हणू कुठल्या कुळातली होती? कुळाचं कुळ, कुळाची जात काढू नये, पण म्हणावं असं वाटतंय, आपण आता असं म्हणतोय, भेदाभेद आपला दिसून येतोय म्हणून म्हणावं असं वाटतं. महर्षी व्यासांची आई कोणत्या कुळातली होती? आपल्याला प्रमाण असणारा रामायण ग्रंथ आहे तो कुणी लिहिलेला आहे? महर्षी वाल्मिकींनी. महर्षी वाल्मिकी कोणत्या जातीतले होते? मग त्यांना वेद म्हणण्याचा अधिकार नव्हता का? संत नामदेव महाराजांना वेद म्हणण्याचा अधिकार नव्हता का? त्यांच्या घरी वेद पठण करून चालणार नव्हते का? अरे ही केवढी उच्च कोटीची माणसं. महर्षी विश्वामित्र की ज्यांनी गायत्री मंत्र म्हटलेला आहे, निर्माते, आणि तो ऋग्वेदामध्ये आहे गायत्री मंत्र. हे कोण विश्वामित्र सुरुवातीला कोण होते? क्षत्रिय होते. अनेक ऋषी मुनी हे कोण होते? अर्थात जाती या माणसाने निर्माण केलेल्या आहेत. जाती कुठून आकाशाने आकाशातून पडलेल्या नाही. जाती या आपण माणसाने निर्माण केलेल्या आहेत. हा उच्चनीच भाव, हा कनिष्ठ आणि वरिष्ठ, हे सगळं आपण ठरवलेलं आहे, आपण निर्माण केलेलं आहे. तेव्हा त्याचे तेव्हा ते नष्टही आपल्याच करावं लागेल लागणार आहे. आकाशातून कुणी देवदूत येईल आणि आमच्यातले भेद तो मिटवून टाकेल आणि आम्ही मग सगळे एक होऊ, हे फक्त दिवास्वप्न ठरेल असं म्हणत असू तर असं कधीही होणार नाही. हे सगळं माणसाने निर्माण केलं आहे, तेव्हा त्यामुळे हे सगळं नष्ट माणसालाच करावं लागणार आहे. मंडळी, हा जर भेद आम्ही मिटवला नाही तर आमच्या धर्मा आमच्या धर्मापुरती समस्या आहेत त्या सुटणार नाही. म्हणजे आमच्या धर्माचे शत्रू कोण आहोत? तर आम्हीच आहोत. परकीयांना आम्ही दोष का द्यावा? परक्यांना आम्ही दोष परकीयांना आम्ही दोष का द्यावा आणि त्यांच्याकडे बोट का दाखवावा? आम्ही आम्हालाच आमच्यातले भेद नाही, आमच्यातला उच्चनीच भाव आम्हाला नष्ट करता येत नाही आहे, काळानुरूप आम्हाला आमचा धर्म नेता येत नाही आहे, काळासोबत आम्हाला जाता येत नाही आहे, तर आम्ही इतरांना दोष का द्यावा? त्या ते या संधीची वाट बघत आहेत आणि वाट बघणारच. शत्रू आणि मी शत्रू असतो, त्याचं समोरच्यावर नेहमी लक्ष असतं आणि तो त्यातल्या संधीचा फायदा घेत असतो, तो फायदा घेणारच आहे. मग हे आम्हाला का कळत नाही, का समजत नाही? मंडळी, आपला धर्म हा काळानुरूप जायला नको का? काळ सुसंगत असायला नको का? धर्माच्या चालत आलेल्या अनिष्ट रूढी आहेत, परंपरा आहेत, चालीरीती आहेत, ज्याने आमच्या धर्माची आजवर हानीच झालेली आहे. अशा रूढी, अशा परंपरा आम्हाला नष्ट करायला नको का? त्यांना तिलांजली द्यायला नको का? त्याने काय होणार आहे? समाजामध्ये उच्चनीच भाव जो कायम राहणार आहे, जो आजवर आला तो कायम राहणार आहे. समाजातील भेदाभेद हे कायम राहणार आहे.
मग आम्ही म्हणू उपयोग काय? उच्च निश्चिता तण जाळावे दगदगत्या कर्तृत्वाने, समाज रसरसता अर्वाचन पुन्हा निर्मूया यत्नाने, म्हणून उपयोग काय आहे मग? हिंदू सारा एक मंत्र हा दाही दिशांना घुमवूया. काय आपण म्हणायचो की फक्त एक गीत म्हणायचो आणि आम्ही भेदाभेद करायचा, भेदाभेद मानायचा, उच्च नीच भाव मानायचा. तुमच्या घरी वेद म्हणून चालणार नाही कारण तुम्ही ब्राह्मण नाही आहात, तुम्हाला वेद म्हणण्याचा अधिकार नाही आहे कारण तुम्ही ब्राह्मण नाही आहात, असं म्हणून चालणार नाही. आम्ही ज्याचं पूजा करताना नाव घेतो गणपती, श्री गणेशाय नमः म्हणून सुरुवात होते, तो गणपती आपण कुणाचा मुलगा म्हणून म्हणतो? महादेवाचा. मग महादेव कसे होते? महादेव ब्राह्मण होते का? आपण देवाची जात बघायची नसते, पण एक सांगायचा उल्लेख झाला तर सांग सांगायचं झालं तर मग गणपतीला काय म्हणायचं आपण? किंवा राम, आपण राम आपलं परमदैवत आहे, राम कोण जातीने होता असं म्हणायचं आपण? रामाला आपण क्षत्रिय मानतो ना. मुळात असं कृष्ण कोण होता? मग हे जर आपण म्हणतोय आपण, तर आपण सुरुवात करतानाच मंत्र सुरू मंत्र मंत्रोच्चार करताना आपण पहिलं नाव कुणाचं घेतो? ज्या देवांचं घेतो, ज्या देवांची उपासना करतो, ज्या देवांची प्रार्थना करतो आणि ज्या दे जे देव प्रसन्न व्हावेत ह्यासाठी हे करतो, ते देव कोण होते? त्या देवाने आम्हाला हा भेद आम्हाला पाळायला सांगितलेला आहे का? ही सगळ्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्यात. आणि आम्ही जर काळानुरूप गेलो नाही तर एक दिवस असा येईल की आमचे धर्मातले धुरीण हे फक्त पुढे जात राहतील, पुढे आणि पुढे खूप पुढे गेल्यावर ते मागे वळून बघतील, त्यांना असं वाटेल मागे आपल्या खूप जण आहेत, त्यांच्या मागे कुणी नसेल. पण त्यांच्या मागे कुणी नसेल ह्याचं कारण असेल की त्याला जबाबदार कोण असेल तर तेच असणार आहे. ह्याचं कारण असं की तुम्ही वेळेत जागे झाला नाही आहात, तुम्ही वेळेत जागे झाला नाहीत, तुम्हाला धर्माचे नियम बदलावे लागणार होते लागणार होते आणि बदलले नाहीत. तुम्हाला धर्मातला उच्चनीच भाव कमी करायचा होता, जातीभेद नष्ट करायचा होता, तो तुम्ही करू शकला नाही. म्हणून मागे मी शंकराचार्यांवर व्हिडिओ केला, त्यात असं सांगितलं होतं की शंकराचार्यांना सुद्धा काळानुरूप बदलावं लागेल, धर्माचे नियम बदलावे लागतील. आमच्या ती जाती व्यवस्था आहे, ज्या जाती व्यवस्थेची उतरंड आहे ती नष्ट करावी लागेल, अन्यथा मग तुम्ही दुसऱ्या धर्माला दोष देऊ नका, तिकडे अंग अंगुली निर्देश करू नका, त्यांना शत्रू त्यांना शत्रू मानू नका. ह्याचं कारण असं आहे, ते तुमच्याकडे बोट दाखवायला तयार असणारच आहेत, ते बोट दाखवणारच आहेत, ह्याच्याकडून तुम्ही बदलत नाही आहात, तुम्हाला बदलावंच लागेल. आणि विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की भारत माता संपूर्ण जगाला अभय देत आहे, असं विवेकानंदांनी स्वप्न बघितलं होतं. संपूर्ण जगाला भारत माता अभय देत आहे. पण अशी स्थिती कधी येईल? आमच्यामध्ये जर ही जी आमची मनोवृत्ती असेल, अशी संकुचित वृत्ती आमची जर असेल की हे पठण करण्याचा अधिकार अमक्यालाच आहे, त्याच्या घरी जाऊन पठण करण्याचा अधिकार, ती व्यक्ती कोण आहे, ती ती अमुक असायला पाहिजे, तर त्याच्या घरी जाऊन अमुक पठण करू शकतो, वेद पठण करू शकतो, अशी भूमिका जर असेल तर आम आमचा धर्म काळासोबत नाही आहे, तो काळाच्या मागेच आहे, तो पाच हजार दहा हजार वर्षापूर्वीच आहे असंच आम्हाला मानावं लागेल. आम्ही काळानुरूप सर्व साधनसामग्री मात्र वापरतो, आमच्याकडे मोबाईल ठेवतो, आम्ही गाडीने फिरतो, सगळ्या विज्ञानाने दिलेल्या, काळाने दिलेल्या, नवीन काळाने दिलेल्या साधनं सगळे वापरतो, ते उपभोग घेतोय. मग काळानुरूप आम्हाला विचार बदलता येत नाही, काळानुरूप आम्हाला आमचं अंतःकरण बदल बदलू शकत नाही, बदलता येत नाही, हृदय बदलता येत नाही, विचार बदलता येत नाहीत, मग काय उपयोग? त्यामुळे मंडळी, आपल्याला असं वाटतं का की खरंच वेदपठण आहे किंवा कुठलाही मंत्रोच्चार आहे हा अधिकार सर्वांनाच आहे, हा विशिष्ट वर्गाला, विशिष्ट कुणालाच अधिकार आहे? तुकाराम महाराज मुळामध्ये आम्हाला प्रमाण, वेदांचा अर्थ आमच्यासाठी प्रमाण हा तुकाराम महाराजांनी सांगितलं. संत जगद्गुरू तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज ह्यांनी सांगितलेला अर्थ, वेदांचा अर्थ हा खराखुरा अर्थ आहे आणि तोच आमच्यासाठी, आपल्यासाठी प्रमाण असायला हवा. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.